आम्हाला जसे सेंटरवरनं नॉर्म्स नॉर्म्स येणार आहेत सेंटरकडनं, तसे निश्चितच आम्ही त्यांच्या त्यानुसार आम्ही त्यांच्यावर कारवाई करू. ते डिफाईन झाले की आमच्यातर्फे त्यांच्यावर जे काही योग्य जे आमचे हे पाहिजे, निर्बंध पाहिजे, जे आम्हाला मार्गदर्शन होईल, ते आम्ही नक्कीच त्यासाठी प्रयत्न करू. आणि आता या स्थिती सद्यस्थितीला आम्ही त्याचा आढावा घेऊ की जिथे किती संस्था आहेत, किती जण आहेत, शिकतायत मुलं, त्याचा निश्चितच आम्ही आढावा घेऊन नक्कीच त्याच्यासाठी एक आम्ही प्लॅन तयार करू आणि लवकरच त्याच्यावर एक काहीतरी सोल्युशन काढायचा प्रयत्न करू. जे विस्तार अधिकाऱ्यांना आम्ही आजच मिटिंग घेऊन आम्ही तिथं प्रयत्न करू की त्यांना सांगू की तुमच्या एरियामध्ये किती आहेत पीठमध्ये, त्याचा एक माहिती घ्या आणि आम्ही त्याच्यावर लग लगेचच पाठपुरावा करून आम्ही त्याच्यावर आमच्या परीनं काय त्याच्यावर सोल्युशन काढता येतील ह्याचा आम्ही मग नक्कीच प्रयत्न करू. एक विनंती करतो की तुम्ही तुमची मुलं शासकीय शाळेतच किंवा जे मान्यताप्राप्त मान्यताप्राप्त कॉलेजेस आहेत तिथंच ॲडमिशन घ्या. उगाच कुठं फसवेगिरीच्या नादी लागू नका. यामुळे तुमच्या आर्थिक व मानसिक मुलांचं पाल्याचं नुकसान होतं. त्यासाठी तुम्ही एक खात्री करून घ्या आणि नको त्या ॲडव्हर्टाइजमेंटच्या जगात नको त्या ॲडव्हर्टाईजच्या काय भुरळ पडून तुम्ही मुलांच्या आयुष्याशी खेळू नका. ज्या शासकीय मान्यता असलेले शाळा कॉलेजेस आहेत तिथंच तुम्ही मुलांचं ॲडमिशन करा, ही विनंती आहे सर्व पालकांना.